बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगर प्रहार मध्ये प्रहार संघटनेकडून आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं गेलं. छत्रपती संभाजीनगरात प्रहारनं शक्ती प्रदर्शन केलंय. दिव्यांग बांधवांच्या मागण्यांसाठी, विविध मागण्यांसाठी प्रहारकडून हे जोरदार शक्ती प्रदर्शन केलं गेलंय. BacchuKadu यांच्या नेतृत्वाखाली हा आक्रोश मोर्चा संभाजीनगरमध्ये काढण्यात आला. यावेळेस प्रहार संघटनेकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं गेलंय. दिव्यांग तसेच सर्वसामान्य जनतेच्या विविध मागण्यांसाठी हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळेस मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. दिव्यांगांच्या विविध मागण्या आहेत आणि त्या संदर्भात या आक्रोश मोर्चाचं आयोजन छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं गेलंय. यावेळेस मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव या आक्रोश मोर्चात सहभागी झालेत. प्रहार संघटनेकडून या मोर्चाचं आयोजन केलं गेलंय. BacchuKadu यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये या आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं गेलंय. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्या आहेत, विविध प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी या आक्रोश मोर्चामध्ये या सर्व मागण्या या केंद्रस्थानी आहेत. BacchuKadu यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये या आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं गेलंय. यावेळेस मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव या आक्रोश मोर्चात सहभागी झालेत.
बाला बाला वाईट लेन्स लाव, बाला वाईट लेन्स लाव, वाईट लेन्स, वाईट लेन्स लवकर लाव.
तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे. एक समाज और एक धर्म की बात नहीं कर रहे हम, हम इस देश के विषमता की बात कर रहे हैं.
दे बाला, चल लवकर.
एक तरफ ढाई लाख लेने वाला कलेक्टर हमारा काम नहीं करता, दूसरे तरफ मजदूर को दो सौ रुपए की मजदूरी मिलती है.
बाला काय झालं? अरे तू काहीच केलं नाही अजून.
सामान्य लोकांची लढाई आहे. माझ्या दिव्यांगाला पंधराशे रुपये महिन्याला होतं का? तर सहा हजार होईपर्यंत आपण थांबणार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय.